नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत भोपळ्याच्या मऊ लुसलुशीत आंबोळ्या कशा बनवायच्या आणि त्यासोबत चटपटीत अगदी पटकन तयार होणारी टोमॅटोची चटणी. दही किंवा सोडा न वापरता आज आपण भोपळ्याची मऊ लुसलुशीत आंबोळी तयार करणार आहोत. याआधी तुम्ही भोपळ्याची अशी रेसिपी कधीच केली नसेल तर कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक ते दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल आपल्याला पॅनमध्ये छान असे पसरवून घ्यायचं आहे. यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले टोमॅटो अर्धे चिरून त्यामधील बी काढून घ्यायचे आहेत आणि हे चिरून घेतलेले टोमॅटो आपल्याला पॅनमध्ये या पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता यानंतर टोमॅटोच्या वरची साल इथे आपण काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने टोमॅटोवरच्या बाकीच्या सुद्धा सर्व साली इथे मी काढून घेतलेल्या आहेत. यानंतर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता एक दहा मिनिटांनंतर हे संपूर्ण मिश्रण थंड झालेलं आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाण्याचा वापर न करता इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही अप्रतिम चवीची अगदी आंबट गोड चटपटीत चटणी इथे तयार झालेली आहे. आता आपण ही चटणी एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी एका बाउलमध्ये भोपळ्याच्या साली काढून भोपळा बारीक असा चिरून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हा भोपळा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. आता हे भोपळ्याचे काप आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. साधारण दोन वाटी भोपळ्याचे काप इथे आपण घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी पाणी घालून आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता या पेस्टमध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. इथे मी मोठा रवा वापरलेला आहे. आता आपण हे पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेले मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी हे संपूर्ण मिश्रण या बाउलमध्ये काढून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता या मिश्रणामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून हे पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण डोसा किंवा आंबोळीसाठी बॅटर तयार करतो त्या कन्सिस्टन्सीचेच बॅटर इथे आपल्याला तयार करायचं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. इथे आपण दही किंवा सोडा याचा वापर करणार नाही. यामध्ये मी इथे एक अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता मीठ घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही ही रेसिपी मुलांच्या टिफिनसाठी नक्की देऊ शकता. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. एक पाच मिनिटांनंतर रवा छान असा फुललेला असेल. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच आंबोळी तयार करायला घेणार आहोत. इथे आपल्याला तव्याला छान असे तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर या तव्यावरती आपण थोडेसे पाणी शिंपडून घेणार आहोत.
आता इथे आपल्याला एक चमचा बॅटर या तव्यावरती टाकायचा आहे आणि अगदी अलगद हाताने इथे आपण हे बॅटर पसरवून घेणार आहोत. एक पाच मिनिटांसाठी आपल्याला हे असेच ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जर हे आंबोळी खूप जास्त कडक किंवा कुरकुरीत करायचं असेल तर मंद आचेवरती तुम्ही हे असेच दहा मिनिटं ठेवू शकता. एक पाच मिनिटांनंतर इथे आपण ही आंबोळी काढून घेणार आहोत. सुरुवातीला याच्या आपल्याला कडा काढून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही कलर देखील याचा मस्त असा आलेला आहे. आता आपण ही आंबोळी काढून घेणार आहोत. मस्त अशी चवीला छान लागणारी ही भोपळ्याची आंबोळी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व आंबोळ्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.